मंडळी, महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे सस्पेन्सनं भरलेला एक सिनेमा आहे, ज्यात नायक कोण, खलनायक कोण आणि ट्विस्ट कधी येईल याचा अंदाज कुणालाही लागतच नाही. आता पुन्हा एकदा राजकीय पडद्यावर वेगळं काहीतरी घडताना दिसतंय. कुठे शरद पवार फडणवीस कौतुकाचं गूढ, कुठे ठाकरे गटामधून बाहेर पडणारी टीका आणि कुठे राष्ट्रवादीच्या दोन गटांमधील गूढ जवळीक. या सगळ्याचा अर्थ काय? हे नवसमीकरण महाराष्ट्राच्या भवितव्यावर कसा परिणाम करणार आहे, हे आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात Tyachkaymaharashtra. तर मंडळी, महायुती आणि महाविकास आघाडीतून बाहेर पडणारे राजकीय संकेत, शरद पवारांचं वेगळं समीकरण आणि देवेंद्र फडणवीस यांची भुवया उंचावणारी मुलाखत, हे सगळं महाराष्ट्रात नवा राजकीय भूकंप घडवू शकतं का, असा प्रश्न आपल्याला आज घडीला पडलेल्या घडत असणाऱ्या प्रत्येक राजकीय भूमिकेवरून पडतोच. महाराष्ट्रात राजकारण केवळ पक्षनिहाय चालत नाही, तर इथं व्यक्तिनिहाय सत्ताकारण दिसून येतं आणि अलीकडच्या घटनांनी हे पुन्हा सिद्ध झालंय. महाविकास आघाडी एकीकडे एकत्रित निवडणुकीचे भास देत असताना त्यांच्याच नेत्यांमध्ये स्पष्ट मतभेद समोर येऊ लागले. शिवसेनेच्या उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी सुप्रिया सुळे यांच्यावर केलेली खोचक टीका आणि त्यावर शरद पवार गटाचे प्रशांत जगताप यांचे प्रत्युत्तर हे देखील दाखवतं महाविकास आघाडीच्या तीन चाकांमध्ये पुन्हा एकदा संघर्ष की महाविकास आघाडीच्या तीन चाकांमध्ये पुन्हा एकदा घर्षण वाढतंय. दरम्यान शरद पवारांनी सुप्रिया सुळे यांच्यावर विश्वास टाकत अजित पवारांसोबत जायचं का नाही याचा निर्णय तिने घ्यावा असं म्हटलं. हे विधान म्हणजे राष्ट्रवादीच्या दोन्ही गटांमध्ये ऐक्याचा एक नवीन संकेत होता, जो त्यांच्या गटाकडून नाकारण्यात आला असला तरी चर्चा मात्र सुरूच राहिल्या. याचवेळी फडणवीसांनी शरद पवारांचं उघडपणे कौतुक करत शरद पवार कोणत्याही परिस्थितीत सातत्याने काम करणारे नेते आहेत असं म्हटलं. हे विधान राजकीय वर्तुळात एक मोठं संकेत मानलं जात आहे, कारण जिथं भाजप आणि पवारांमध्ये पूर्वी टोकाचा विरोध होता तिथं आता असा सूर येणं म्हणजे नवं समीकरण शिजतंय का, अशी कुठेतरी यात मध्यस्थी अजित पवार आहेत का, हा प्रश्न उपस्थित होतच आहे. यावर संजय राऊतांनी निशाणा साधला. शरद पवारांचं कौतुक म्हणजे त्यांनी दिल्लीची परवानगी घेतली असावी असा टोला मारला. त्यावर फडणवीसांचं मौन आणि महायुतीतील गोंधळ अधिक गडद होतोय. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ आल्या आहेत, जिथून महाराष्ट्राच्या मूडचा अंदाज लागतो. ही लिटमस टेस्ट असल्यानं महायुती आणि महाविकास आघाडी दोघांसाठी देखील ही निवडणूक प्रतिष्ठेची आहे. बाहेरून एकत्र येऊन लढण्याचा भास निर्माण केला जातोय, पण पडद्यामागून वेगळ्याच खेळी सुरू आहेत. दुसरीकडे देवेंद्र फडणवीसांनी अजित पवार आणि शिंदे यांच्यात संवाद नाही असं जाहीर केलं आणि त्यानंतर दोघांची माफी देखील मागितली आहे. पण या वक्तव्यामुळं महायुतीतील अंतर अधिकच स्पष्ट झालं. अजित पवार यांचा पक्ष जो आधीच भाजपसोबत असला तरी शिंदेंचा फारसा संवादात नाही, हे स्वतः उपमुख्यमंत्र्यांनी मान्य केल्यासारखं वाटतं. या सगळ्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर आणखी एक बाब म्हणजे ठाकरे गटातून congress वर टीका होणं.
congress च्या राहुल गांधीवर टीका केल्याने आघाडीत एकी आहे का, की एकतर्फी सत्तेसाठी केलेली साथ होती, हे प्रश्न समोर येऊ लागले. शरद पवार-फडणवीस जवळीक, अजित पवार शिंदे संवादातील तणाव, महाविकास आघाडीत वाढती कुरबुरी, हे सर्व बघता राज्यात एक नवं अनएक्सपेक्टेड असं समीकरण उभं राहत आहे का, याची राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे. एकीकडे राष्ट्रवादीच्या दोन गटांचं संभाव्य विलिनीकरण, दुसरीकडे भाजपचा पवारांवरती वाढता विश्वास, हे सगळं पाहता महाराष्ट्रात नवं सत्ताकारण ठरू शकतं. एकंदरीतच महाराष्ट्राचं राजकारण हे समुद्रासारखं आहे. वर पाणी शांत दिसतं, पण खोलवर किती वादळ दडली आहेत हे समजायला काळ लागतो. अजून काही दिवसात स्थानिक निवडणुका, पक्षांची अजून काही पावलं आणि कदाचित महाराष्ट्र पुन्हा एका नव्या समीकरणाच्या उंबरठ्यावर येऊन उभा ठाकलेला असेल. यावर तुमचं मत काय? शरद पवार आणि भाजप एकत्र येतील का? अजित पवार पुन्हा शरद पवारांशी हात मिळवणी करतील का? आणि या सगळ्यात उद्धव ठाकरेंचा पक्ष कुठं उभा राहील? कमेंटमध्ये नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. Tyachkaymaharashtra.